नमस्कार Shri Swamisamarth मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swamisamarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, ही स्वामी चरणी प्रार्थना. फुलांचे उपाय. या 3 फुलांचे चमत्कार ऐकून थक्क व्हाल. पैसा, विवाह,आरोग्य. हो मित्रांनो, आज आपण अशा 3 फुलांबद्दल बोलणार आहोत जे फुलं तुमच्या गॅलरीमध्ये, तुमच्या बागेमध्ये तुमच्याकडे नक्कीच असतील. तिन्ही नसेल तर कमीत कमी त्यातलं एक तरी असेल. पण हे फूल तुमच्या आयुष्यात काय काय चमत्कार करू शकतात याची मात्र तुम्हाला कल्पना नसेल. या फुलांचे वास्तुशास्त्रानुसार महत्त्व, आयुर्वेदानुसार महत्त्व, या फुलांचं ज्योतिषशास्त्रानुसार महत्त्व हे तुम्हाला नक्कीच माहिती नसेल. म्हणूनच तुम्हीसुद्धा या फुलांचं महत्त्व जाणून घ्या आणि त्याचा तसा उपयोग करा, म्हणजे तुमच्या घरातसुद्धा त्याचा उपयोग करा. तर चला मित्रांनो, त्याच्या आधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, हे 3 फुलं, त्यातलं पहिलं फूल ती आहे प्राजक्ताचं फूल, ज्याला आपण परिजातक म्हणतो. दुसरं आहे जास्वंदाचं फूल, जे गणपती बाप्पांचं आवडता फूल, आणि तिसरं आहे गोकनिराचं फूल. आता एक एक करून या फुलांबद्दल जाणून घेऊया. या फुलांचं वास्तुशास्त्राच्या दृष्टीने महत्त्व, त्याचे उपयोग आणि त्याचा वापर कशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता, ज्यामुळे तुमच्या वास्तुदोषही दूर होईल. काही आयुर्वेदिक उपायसुद्धा आहेत ज्यामुळे तुमच्या आरोग्याला लाभ होईल. आणखी नाही, बरेच ज्योतिषशास्त्र उपयोगसुद्धा आहेत. तर चला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला आहे परिजातकचा फुलापासून. मित्रांनो, तुमच्या दारात किंवा गॅलरीच्या बागेत परिजाताचं झाड असेल तर तुम्ही खरंच नशीबवान आहेत. कसं, तर चला जाणून घेऊया. पांढऱ्या शुभ्र पाकळ्या, नाजूक केसरी देठ आणि हो, मंद मंद सुगंध पसरवणारा झाड, तो म्हणजे प्राजक्ताचं. याला संस्कृतमध्ये परिजात असंही म्हणतात. परिजातकाचं झाड स्वर्गातून कृष्णाने पृथ्वीवर आणलं. हे झाड कुठे लावावं यावरून सत्यभामा आणि रुक्मिणीची यातच वादविवाद झाला. शेवटी सत्यभामाच्या हट्टामुळे परिजातकाचं झाड सत्यभामाच्या अंगणात लावलं गेलं, परंतु त्याची फुलं मात्र रुक्मिणीच्या मनात पडत राहिले. तेव्हापासून मित्रांनो, परिजातकाचं घडा दुसऱ्यांच्या अंगणात पडू लागला अशी म्हणच पडली पंडळी. परिजात भारतात उगवणारं एक औषधी झाड आहे. याचा फुलांचा सुगंध मनमोहक आहे व फुलांना हर सिंगार, शेफालिकार पुष्प असे अनेक नाव आहेत. हा वृक्ष जास्त प्रमाणात हिमाचलच्या पायथ्याशी आढळतो. तसाच तो इतर ठिकाणी सुद्धा नैसर्गिकरित्या उगवलेला पाहायला मिळतो. या परिजात प्राजक्ता म्हणूनही ओळखला जातो.
हल्ली मात्र तो उबगणात तसेच घराच्या बागेतही हौसेने लावला जातो. ज्यांच्या घराच्या आजूबाजूला प्राजक्ताचे झाड असतं त्यांच्या घरातील सर्व प्रकारचे vastudosh दूर होतात. तिथे प्राजक्ताच्या फुलांचा सडा पडतो तिथे लक्ष्मीचा वास असतो असं म्हटलं जाते, कारण ही फुलं माता लक्ष्मीच्या अतिशय प्रिय आहे. म्हणून लक्ष्मी पूजेच्या दिवशी स्वतःहून खाली पडलेली फुलं सदैव देवीला अर्पण केली जातात. मंडळी, इतकंच नाही तर प्राजक्ताच्या सुगंधामध्ये तुमच्या जीवनातून ताळ काढून जीवनदान आनंदाने भरणारी शक्ती आहे. त्याचा सुगंध तुमचं मन शांत करतो, कुटुंब आनंदाचे वातावरण निर्माण करतो आणि निरोगी तसेच दीर्घ आयुष्यसुद्धा देतो. प्राजक्ताची फुलं फक्त रात्रीच फुलतात आणि सकाळपर्यंत कोमाळून जातात. ज्यांच्या अंगणात ही मुलं उमलतात तिथे सुद्धा शांतता आणि समृद्धी नेहमीच नांदते. हृदयरोगांसाठी प्राजक्ता खूप फायदेशीर आहे. असं सांगितलं जाते की हृदयरोगापासून वाचव करण्यासाठी 5-6 फुलांचा रस घेणं हा एक प्रभावी उपाय आहे. परंतु हा उपाय केवळ आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करण्यात घ्यावे. प्राजक्ताची फुलं, पान आणि सालही औषधं म्हणून वापरली जातात. मित्रांनो, हे झालं प्राजक्ताचे महत्त्व. आता वळूया जास्वंदाच्या फुलांकडे. मित्रांनो, जास्वंदाचे फूल हे ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि मंगळ अशी संबंधित आहे. तुमच्या अंगणात हे झाड लावताना त्या जास्वंदाच्या झाडावर सूर्यप्रकाश पडेल, सूर्यकिरण पडतील याची काळजी नक्की घ्या. जी व्यक्ती जास्वंदाचे फूल तांब्यावर पाण्यात ठेवून ते पाणी सूर्याला अर्पित करते त्या व्यक्तीला डोळ्यांचे आजार कधीच होत नाही असं म्हणतात. त्या व्यक्तींची हाडंसुद्धा मजबूत राहतात. अशा व्यक्तींना समाजातही प्रतिष्ठा मिळते, या गोष्टीची प्राप्ती होते. ते जो वास्तुशास्त्रानुसार आपल्या कुंडलीत मंगळदोष असेल तर तो दूर करण्यासाठी किंवा जमीन चुकल्याबद्दल काही वादविवाद चालू असेल तर ते सुद्धा निकालात काढण्यासाठी एखाद्या गोष्टीचं यश मिळवण्याचा असेल तर त्यासाठी जास्वंदाचं फूल मारुतीला नक्की अर्पण करा. जीवनातील अनेक समस्यांपासून मुक्ती मिळेल. जास्वंदाचे फुलं हे देवीचे अत्यंत प्रिय आहे. म्हणूनच त्यांना धन, वैभव, पैसा आणि जीवनातून गरिबी कायमची घालवण्याचं असेल त्यांनी तर दर शुक्रवारी माता लक्ष्मी हे फूल भक्ती भावाने अर्पण करावे. जास्वंदाचे फूल मंगळवारच्या दिवशी माता दुर्गेला किंवा हनुमान देवाला अर्पण केलं जातं. सर्व प्रकारच्या पीडा शांत होतात. अनेक देवी देवतांना हे जास्वंदाचं फूल अत्यंत प्रिय आहे. त्यात सगळ्यात पहिलं नाव आहे तर गणपती बाप्पांचं.
गणपती बाप्पाला तर जास्वंदाचे फूल अतिशय प्रिय आहे. विनायक चतुर्थी, संकष्टी अशा विशेष दिवशी गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल नक्की अर्पण करावे. त्यामुळे दीर्घ आयुष्य लाभून उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. मंडळी, गणपती बाप्पांचं शक्य असल्यास 8 जास्वंदाचे फुलं अर्पण करावी. दिवसभर ती फूल गणपती बाप्पांच्या चरणावरच असू द्यावी. दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी ती फुलं उचलून एका तासासाठी सूर्यप्रकाशात ठेवायचे आहेत. त्यानंतर साधारण 5 ते 7 दिवस ती फुलं सावली सुकवावे आहेत. 5 दिवस सुकून झाल्यानंतर त्यांची बारीक पावडर बनवायची आहे. पावडर बनवताना त्यामध्ये थोडासा कापूर आणि कुंकू टाकायचा आहे. ह्या मिश्रणाचा टिळा आपण महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडाल तेव्हा कपाळांवर लावायचा आहे. तुम्ही जे काम करण्यासाठी जात आहात ते काम नक्कीच पूर्ण होते असं म्हटलं जाते. त्याचबरोबर असा टिळा कपाळी लावल्याने विरोधक शांत होतात, शत्रू शांत होतात आणि प्रत्येक कामात यश मिळू लागते असंही सांगितलं जाते. जास्वंदाचे झाड नक्की कुठे लावलं तर मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार हे झाड तुम्ही कुठेही कोणत्याही दिशेला लावू शकतात. मात्र झाडावर सूर्यप्रकाश पडेल याची काळजी घ्या. जास्वंदाच्या फुलाचे चमत्कार ऐकून तुम्ही थक्क झाला असाल तर यात काही शंका नाही. आता मित्रांनो बघूया तिसरा आणि शेवटचा गोरगुडाचं फुलांचं कमाल. खरं तर झाड ही फक्त पर्यावरण शुद्ध करत नाही तर त्यांचा आपल्याला जीवनावर खोल परिणाम होत असतो. शास्त्रानुसार घरामध्ये काही झाड लावल्याने सकारात्मक ऊर्जा मिळत, सुख समृद्धी सुद्धा येते. असंच एक वनस्पतीचे वेल म्हणजे कृष्णकांता, विष्णुकांता असं म्हणतो ते, अर्थात गोकर्ण, याला अपराजिता असं सुद्धा म्हणतात. ह्या गोकर्णाला पांढरी किंवा निळं फुलं येतात. या फुलांचा आकार गाईच्या कानासारखा असतो म्हणून त्याला गोकर्ण असं म्हणतात. निळ्या रंगाचे फूल श्री हरी विष्णूंना प्रिय आहे. गोकर्णाच्या वेलीला वेल्थ वेल असंही म्हणतात. शास्त्रानुसार गोकर्ण घरामध्ये लावल्याने धनाची प्राप्ती होते. हे रोप घरात लावल्याने लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होतो. आता इथे पैशांचा अर्थात असा होतो की हे झाड घरामध्ये लावल्यानंतर धनवान होण्यासाठी केले कष्ट आपले सफल होतात. निळ्या रंगाचे गोकर्णाची वेल वाढली तर घरात समृद्धी येते असं मानलं जाते. पैशांशी संबंधित समस्या संपुष्ट येतात, देव प्रसन्न होतात. साडेसाती चालू असेल त्यांनी शनिदेवांना दर्शन देणारी गोकर्णाची निळी पूर्णपण करावी. त्यामुळे त्यांना जो काही त्रास होत असतो घराच्या ईशान कोपऱ्यात अर्थात उत्तर आणि पूर्व यांच्यामधील दिशा या दिशेला निळा गोकर्णाची वेल लावावे, तसेच शुभ परिणाम मिळतात. या दिशेला ईश्वराचा वास असतो. त्यामुळे किंवा माता लक्ष्मीच्या दिवशी अर्थात शुक्रवारच्या दिवशी तुम्हीही निळी अपराजिता, निळा गोकर्ण लावू शकता. ते नक्कीच त्या दिवशी लावल्याने तुम्हाला फायदेशीर ठरेल आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. मग मंडळी, तुमच्याकडेही निळा गोकर्णाची वेल आहे का? त्या बाबतीतला तुमचा अनुभव कसा आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तर मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth.